आजचा व्हिडिओ माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांसाठी आहे की जे दहावी बारावी पर्यंतचं शिक्षण घेत आहेत किंवा ग्रॅज्युएशनला असतील. त्या विद्यार्थ्यांना एक स्वप्न असते की मी लवकर यशस्वी व्हावं, परंतु यशाचा एक नियम आहे, हा निसर्गाने लावून दिलेला आहे. तो असा आहे की जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला मेहनतीचा काळ पूर्ण करावा लागेल. माझ्या उजव्या बाजूला तुम्ही या डायग्राममध्ये बघू शकता की हा सुरुवातीचा काळ आहे, हा मेहनत खूप करतो आहे आणि या सुरुवातीच्या काळामध्ये हा व्यक्ती खूप एन्जॉय करतो आहे, खूप आनंद घेतो आहे, मौज मस्ती, एन्जॉय, मित्रांसोबत पार्ट्या, पिकनिक, या सगळ्या गोष्टी. यांचे पुढचे आयुष्य बघा, ज्यांनी सुरुवातीच्या आयुष्यामध्ये खूप मेहनत केली त्याचं नंतरचं आयुष्य खूप सुरळीत आणि सुंदर होत आहे, सगळ्या गोष्टी तशा व्यवस्थित चालत आहे. परंतु ज्याने पूर्ण मस्ती, पूर्ण एन्जॉय सुरुवातीच्या काळात केला त्यांच्यासाठी नंतरचं आयुष्य हे खूप कठीण असते आणि त्या कट त्या आयुष्यामध्ये नैराश्य, अनसक्सेस, फेल्युअर ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना सामना करावा लागतो आणि अशा परिस्थितीमध्ये व्यसनाला अधीन होणं, सुसाईड करणं, ह्या सगळ्या गोष्टीला फेस व्हावं लागतं. म्हणून मी विद्यार्थी माझ्या विद्यार्थी मित्रांना मी विनंती करतो की तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये खूप मेहनत करा, कितीही कठीण प्रसंग असतील तरी मेहनत करा, जेणेकरून तुमचा पुढचा जीवनाचा प्रवास सुखरूप होईल. Thank you.